City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकनेते स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांना धर्माबादमध्ये श्रद्धांजली. नुकतेच नांदेड लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आलेले वसंतराव चव्हाण पाटील यांचे सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देहावसान झाले. त्यांच्या पवित्र पार्थिवावर मंगळवारी सकाळी शासकीय इतमामात नायगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. खासदार वसंतराव चव्हाण हे लोकप्रिय नेते होते. मतदारसंघात त्यांचा दांडगा संपर्क होता. सर्वसामान्य लोकांच्या अड अडीअडचणी सोडविण्यासाठी त्यांनी आपली सगळी हयात घातली. ग्रामपंचायत सरपंच ते खासदार या पदापर्यंत मजल जनतेच्या आशीर्वादामुळे मजल मारली. पण त्यांनी आपली नाड सर्वसामान्य जनतेशीच जुळून ठेवली. सर्वसामान्य जनतेचे छोटे मोठे भांडण तंटे ते आपल्या नायगाव येथील वाड्यात मिटवायचे, जणू काही प्रति न्यायालयात चालवायचे. खासदार चव्हाण यांच्या निधनानंतर जिल्ह्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. आज धर्माबाद येथे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खासदार चव्हाण यांना शांती लाभावी म्हणून श्रद्धांजली आयोजन आले होते. या ठिकाणी विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यापारी, वैद्यकीय, शेतकरी, पत्रकार अशा अनेक क्षेत्रातील व्यक्तींनी आपले मनोगत व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी कालिदास अनंतोजी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.